स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गचांडे साहेब आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य रोहन भालेकर आणि बाळकृष्ण पवार हे देखील उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आज गावातील तरुण मित्र मंडळ सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे आणि या कार्यक्रमाचे नियोजन गचांडे साहेब आणि सगळे तरुण मित्र मंडळ यांनी केलेले आहे. कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे, आदरणीय जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं गावकऱ्यांनी, तरुण मित्र मंडळांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा घेण्याचा निश्चय केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आदरणीय गचांडे साहेब यांनी मुलांना वही, पेन आणि चॉकलेट याचं नियोजन, वाटप करण्याचं नियोजन केलेलं आहे. तेव्हा मी त्यांचं गावकऱ्यांचं शाळेच्या वतीनं खूप खूप स्वागत आणि धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे साधन व्यक्ती देखील या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित आहेत. ते देखील आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे आहेत आणि त्यांचंही मनपूर्वक शाळेच्या वतीनं मी स्वागत करतो. यानंतर अरविंद धांडे यांना मी त्यांचं मनोगत व्यक्त करण्यास सांगतो, त्यांनी यावं.
सगळ्यांना जय जिजाऊ. आज या प्रसंगी आपल्या सगळ्यांना माहितच आहे की आपल्या भागातील एक असं नेतृत्व की सर्वसामान्यांनी देखील त्याची दखल घेतली आणि देश पातळीवर नावलौकिक करणारे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान माननीय मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त राज्यभर आणि आत्ताच ऐकले सर मी कर्नाटकमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमचं नियोजन देखील केलेले आहे. म्हणजे देश पातळीवर या वाढदिवसाचा कार्यक्रम चालू आहे. त्याच त्याच पद्धतीनं आपलं सगळ्यांना माहितीच आहे की एकशे बत्तीस गावापैकी आपले एक गाव आहे की सुरुवातीच्या लढ्यापासून आपल्याला आपण मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक लढ्याचे साक्षीदार आहोत. याच अनुषंगाने आपण देखील काहीतरी केलं पाहिजे, एक सामाजिक उपक्रम केला पाहिजे. म्हणून सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं आपण या शाळेत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसंच आपल्या या कार्यक्रमाला देखील जरांगे पाटलाचा जरी वाढदिवस असला तरी सगळ्या समाज बांधव देखील तितकेच ताकदीनं पाटलाच्या भा आपल्या भागातील पाटलाच्या सोबत आहेत. आपल्या गावातील आदरणीय राजाराम सूर्यभान गचांडे हे देखील याच्यात सक्रिय सहभाग त्यांचा आहे. त्यांच्या देखील वतीनं इथं वही आणि पेनाचं वाटप करण्यात आलेलं आहे. सकल समाज बांधवाच्या वतीनं गचांडे साहेब तुमचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो. आणि तसेच अनेक प्रसंगी आम्हाला सातत्यानं सामाजिक कार्यक्रमात सहकार्य करणारे आपले शिक्षक वृंद यांचा देखील आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात आपण विद्यार्थ्यांना वही आणि पेन वाटप करूया. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना पुढे यायचंय.
पहिलेलं वाटलेले जातात,
हा,
पहिलेलं दिलेलं आहे ना आपण त्या बँकेतर्फे.
असं आहे का? बरं, इयत्ता दुसरीचे मुलं या पुढं चला.
दुसरी पसंत.
दुसरीचे मुली या पुढं चला. या मुलं पण या चला. हा बस ओके. हा हा या इथे या पोरी. हो ना, हो ना, असं अशी उभं राहा, सरळ उभं राहा सर. मुली या इकडे, इकडे समोर बघा सगळ्यांनी, समोर बघा, समोर समोर बघा इकडं. चला इथे चला मुली या इकडं. आणि असंच उभं राहायचं पुढं. या इकडं समोर पाहायचं इकडं. बस ओके. हम्म. हा यांना हे दे ना पेन, पुन्हा दुसऱ्या वर्गात देऊ. यांना धरून नुसतं तुमचे फोटो घेऊन ये. हा ये पुढं चल चल या.